आत्ता आपण राजपुरी या गावात आलेलो आहे. या ठिकाणी वाहन पार्क करून आपल्याला या ठिकाणी ही श्री कार्तिक स्वामी प्रसन्न अशी कमान दिसते. या ठिकाणी पुढं पायरी मार्ग आहे. साधारणतः आठ सत्तर ते ऐंशी पायऱ्या उतरून आपल्याला लेणीपर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे. चला तर आता या लेणीची आपण सफर करूयात. याला कार्तिक लेणीसुद्धा म्हटलं जातं. जय शिवराय. आता आपण राजापुरी राजपुरी केव करण्यासाठी आलेलो आहे. कार्तिक लेणी असं म्हणतात. त्या तिथं आपल्याला कमान लागली. ह्या पायऱ्या आहेत, या पायऱ्या उतरून आपल्याला खाली जायचं आहे. आता याची संपूर्ण इत्थंभूत माहिती मी तुम्हाला आता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे.
राजपुरी लेणी याला कार्तिक स्वामी लेणी देखील म्हटले जाते. ही लेणी महाबळेश्वरमधील सर्व लोकप्रिय प्रेक्षणीय स्थळांपैकी एक आहे. महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यात स्थित राजपुरी लेणी लोकांमध्ये त्यांच्या धार्मिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे. पांडवांच्या वनवासात या लेण्यांनी त्यांना आश्रय दिला होता असे म्हटले जाते. भगवान कार्तिकेयनेही या गुहांचा उपयोग विविध पवित्र विधी आणि समारंभ करण्यासाठी केला होता अशी आणखी एक समजूत आहे. या येथे असलेल्या कुंडांमध्ये गंगा नदीचे पाणी आहे. या कुंडात जे भाविक स्नान करतात त्या भाविकांचे सर्व प्रकारचे आजार बरे होतात असे मानले जाते.
हे पहा, हे आता पायऱ्या उतरून आपण खाली आलेलो आहे. अतिशय पायऱ्या सुबक आहेत आणि अतिशय दम लागत नाही चालताना. हे पहा, हा संपूर्ण परिसर मी तुम्हाला आता दाखवत आहे. हे आहे कार्तिक स्वामी लेणी, आपण पाहत आहात या ठिकाणी. आता आपण कार्तिक लेणीच्या मुख्य ह्याच्यात चाललेलो आहे. या ठिकाणी मल्लिकार्जुन यांचं या ठिकाणी आपल्याला मंदिर आहे. ते आता आपण मंदिर पाहणार आहोत आणि संपूर्ण ही लेणी आपण तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सुंदर आणि जवळचं ठिकाण आहे. पुण्यापासून, वाईपासून पुढं पाचगणी, पाचगणीच्या ते ते पुढं आल्यानंतर आपल्याला राजपुरी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी ही लेणी आहे.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला पूर्वमुख शिवलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी गणरायाची या ठिकाणी आपल्याला सुबक अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी मल्लिकार्जुन या ठिकाणी आपल्याला मल्लिकार्जुन मंदिर आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. सुबक अशी महादेवांची पिंड या ठिकाणी आहे. मल्लिकार्जुन मंदिराच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी श्री दत्तात्रय यांची या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळत आहे. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. आणि हे गुरुदेव दत्तांचं दर्शन घेऊन आता आपण या पलीकडच्या बाजूने जाऊया आणि या ठिकाणी आपण पाहूया काय आहे ते. या ठिकाणी कार्तिक स्वामींचं सुद्धा मंदिर आहे, ते सुद्धा मी आता तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी विष्णू गुप्तगंगा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्याला विष्णूंची सुबक अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी मिळ पाहायला मिळत आहे. तसेच बाजूला आपल्याला सतीशिळा सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अति सुंदर असं हे ठिकाण पाचगणीपासून पुढे राजापुरी या ठिकाणी हे लेणी आहे. आता श्री विष्णू गुप्तगंगा यांचं दर्शन घेऊन आता आपण बाजूला जाऊया. या ठिकाणी आपल्याला गणरायाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि समोर या ठिकाणी अजून आपल्याला लेणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला सर्व विरघर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एका ठिकाणी सगळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आमचे आडनाव बंधू अनिल दुधाणे यांचं इथंच किंगार म्हणून गाव आहे. त्यांनी या ठिकाणी खूप मेहनत घेऊन ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी विरघर या ठिकाणी एकत्र ठेवण्याचं काम केलेलं आहे. खूप सुंदर असं त्यांचं प्रशंसीय असं काम आहे. हे कार्तिक स्वामी लेणी आहे.
कार्तिक स्वामी लेणे.
गाव राजापुरी असल्यामुळे राजपुरी लेणीसुद्धा याला म्हटलं जातं. आता या ठिकाणी मी तुम्हाला हे मल्लिकार्जुन कुंड आहे, हे कुंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या इथून आपल्याला तिकडे पलीकडे जायला जागा आहे. हे या मुखातून कायम पाणी वाहत असतं. इथं पलीकडंच आतमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर या ठिकाणी आपल्याला कुंड या ठिकाणी पाहिलं आहे. त्याच्या पुढं सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण परिसर आता हा दाखवत आहे.
या ठिकाणी आपल्याला कार्तिक स्वामी यांचं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळते. कार्तिक स्वामींचं महिलांनी दर्शन घ्यायचं नसतं, फक्त एकच दिवस असतो वर्षांना, त्याच दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं महिलांना. इतर वेळेस महिलांना दर्शन घेता येत नाही. कार्तिक स्वामी मंदिराच्या बाजूला आपल्याला दिसतंय ही अशी लेणी आतमध्ये जाते. हा पूर्ण भाग आहे, आपण पाहत आहात. इकडनं संपूर्ण ही लेणी पलीकडे जाते. तसेच या ठिकाणी आपण पाहतात खूप सुंदर असा परिसर आहे. आतमध्ये लाईटसुद्धा व्यवस्था आहे. या ठिकाणी बटन असतं, ते आपण लावायचं असतं. लावल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रकाशच प्रकाश पाहायला मिळतो. हे कार्तिक स्वामीचं मंदिर पाहून आपण पुढं या पुढच्या लेण्यांना जाऊया. हा संपूर्ण परिसर पहा. या ठिकाणी या ठिकाणी श्री दत्तात्रय मगाशीच मी तुम्हाला दाखवलं. अतिशय खूप सुंदर अशी ही लेणी आहे. या ठिकाणी आपल्याला श्री भवानी माताचं मंदिर आणि बाजूलाच हे विष्णुकुंड आहे, याला विष्णुकुंड म्हणतात. आणि बाजूलाच आपल्याला त्या ठिकाणी शेषशाही विष्णू आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे पहा, ही संपूर्ण लेणी आपण पाहत आहात. या गोमुखातनं या ठिकाणी पाणी येत आहे आणि हा परिसर आपण पाहत आहात. या ठिकाणी नंदी मंडप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अतिशय सुबक असा हा नंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने आपली ही कार्तिक लेणी पाहून पूर्ण झालेली आहे. राजपुरी गाव असल्यामुळे ह्या राजपुरी लेणीसुद्धा म्हटलं जातं. तर अतिशय सुंदर असं आपण ठिकाण आज पाहिलेलं आहे. आपण सुद्धा वाईमध्ये आल्यानंतर पुढं पाचगणी, पाचगणीच्या पुढं राजपुरी म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी आपल्याला जे मी सुरुवातीला दाखवलं ती कमान, त्या कमानीतनं आत आल्यानंतर ह्या पायऱ्या आपल्याला साधारणतः अठ्ठ्याऐंशी पायऱ्या उतरून आपण खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या लेणीला जाण्यासाठी मार्ग आहे. आता आपण संपूर्ण लेणीची सफर पूर्ण केलेली आहे. पाठीमागं माझ्या दिसत आहे आणि या ठिकाणी हा या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळत आहे.